नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत रिपोर्टर या चॅनलवरती आपल्या सर्व शर्यतप्रेमींचे, बैलगाडा मालकांचे आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल आणि टायटल तर वाचलेच असेल की आज भव्य दिव्य असे कराड केसरी मैदानात आत्ताच पाऊस झालेला आहे आणि मित्रांनो, पावसामुळे हे मैदान थांबलेले आहेत. तर मित्रांनो, शेवटचे 4 गट राहिले होते आणि सेमी आणि फायनल राहिलेली होती. तर मित्रांनो, कमिटीने काय निर्णय घेतलेला आहे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आयोजकांनी असं सांगितलं आहे की जर 5 वाजेनंतर जर पाटी थोडीफार सुकली तर राहिलेले 4 गट होतील, नाहीतर ते 4 गट देखील उद्या सकाळी 9 वाजता होतील. सेमीफायनल देखील उद्या 9 वाजता होईल आणि फायनल देखील उद्या सकाळीच 9 वाजता होईल. तर मित्रांनो, आता हे मैदान 100% उद्याच होणार, कारण की मित्रांनो पावसामुळे फाटी खूपच वल्ली झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही आता हे मैदान उद्याच लाईव्ह पाहू शकता. आणि मित्रांनो, राहिलेल्या सेमी फायनल आणि फायनलचे अपडेट्स आपण तुम्हाला उद्या आपल्या चॅनलवरती सांगून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.